नमस्कार, हाय, हॅलो. आणि आज आहे आमचा कोळथरेमधला दुसरा दिवस. सो सकाळ सकाळ लवकर सगळं उठून आवरून आम्ही आता मंदिराकडे आलो आहे पाया पडण्यासाठी. आणि छान असं सगळ्या मंदिरात आम्ही दर्शन केलेलं आहे. जितके पण वे चार पाच मंदिरं आहेत सगळीकडे आमचं दर्शन करून झालेलं आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता इतके सुपारीची आणि नारळाची, आंब्याची झाडं होती आणि इतकं हिरवळ पाहून इतकं डोळ्यांना मस्त वाटत होतं.
हो.
आणि अनफॉर्च्युनेटली उन्हाळ्यामुळे आमच्या नदीचं सगळं पाणी इथे आटून गेलं आहे.
ये यो.
चला.
सो हे सगळं बघून आम्ही आता परत घराकडे चाललो आहे.
तर आम्ही आता कोळथरवरून निघालेलो आहोत आणि आता आम्ही चाललोय दापोलीला.
आणि आम्ही आता आमच्या स्टेकेशनला पोचलेलो आहोत आणि खूप सुंदर प्रॉपर्टी होती. आणि मी नक्कीच या प्रॉपर्टीचा एक वेगळा ब्लॉग बनवेल आणि जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल की एक्झॅक्टली कशी आहे. आणि तुम्ही कधी आलात दापोलीत तर नक्की इकडे या.
मुझे यूं भुला ना पाओगे. माझे सॉक्स कुठे गेले का? तुझ्या बॅगेत होतं ना ते?
काय सॉक्स मी तुला दिलेला सकाळी, आता काढून मला नको विचार,
ठेवले कुठे मी ते?
त्याच्यातच असतो तिथे आतमध्ये पिशवी त्याच्यात बघ.
कुठं?
अरे यार त्या बॉ वॉर्डरोबमध्ये.
असं पण असते का? मला माहित नाही.
सो मी आता रेडी झालेली आहे
आणि मी सुद्धा रेडी झालेलो आहे. ऑलराईट.
आणि काय टाइमपास चालू आहे तुझा. मी तर परफ्यूमच नाही मारलं पण
कारण तुझ्या अंगाला ऑलरेडी वास येतोय.
मी सगळं मारलं होतं, नंतर मी विसरली.
जी अतुल सर से ही बात हो रही है, बोलिए. जी बोलिए. अ, मुझे कॉल कट करना पड़ेगा क्योंकि मुझे कुछ भी इंटरेस्ट नहीं है उसमें.
त्याला असे कंपनीचे सगळे कॉल्स येतात आणि हा असंच काहीतरी वियर्ड रिप्लाय देतो,
वियर्ड नाही, बरोबर देतो.
म्हणजे परत त्यांचे फोनच नाही आले पाहिजेत. पण तरी पण निर्लज्जसारखं तिला फोन करतात, त्याच्यासाठी काय नाही करत.
तरी पण त्यांचे येतात, कारण का ते दुसऱ्या कोणाला ते सांगतात फोन करायला.
भेटले ना सॉक्स तुला?
Yes, thank you so much.
So guys मी आता रेडी झालेली आहे. आणि हां, मी तुम्हाला सांगायला विसरली, ही जी साडी आहे, इतकी जी सुंदर साडी आहे, ही आईने मला दिली आहे, म्हणजेच माझ्या सासूबाईने, अतुलच्या आईने, आणि त्यांना त्यांच्या आईने दिली होती. सो माझ्यासाठी त्यांनी ठेवली होती ही साडी सुंदर अशी. आणि मी ह्याच्यावर हा छान असा ब्लाऊज पेअर केलेला आहे आणि कॉन्ट्रास्ट छान वाटतोय. आणि हे मी त्या दिवशी जत्रेला गेलेली त्यातून घेतलेलं असं सुंदर असं मंगळसूत्र आहे.
आणि
गाईज, मी पण रेडी झालेलो आहे, ॲज you can see.
मी कशी दिसते ते मला कमेंट करून सांग. ओके, आणि आपण आता जाणार आहोत मंदिरात. कोणत्या ते तुम्हाला पुढे जर तुम्ही ब्लॉग बघितलात तर कळेलच. सो गाईज, आम्ही आता इथे निघालेलो आहोत हॉटेलवर.
इकडे तुम्ही बघू शकता, सुंदरी उभी आहे.
सुंदरी.
सुंदरी.
माझीसाठी, माझ्यासारखी.
हे बघा, ही प्रॉपर्टी खूप छान बनवली त्यांनी. गाईज, आम्ही इथे जेवायला आलो आता. बघू शकता किती मस्त आहे.
राहवत नाहीये या माणसाला, राहवत नाहीये.
एक नंबर वडा, एक नंबर वडा, एक नंबर.
गरम आहे का भरपूर? म्हणूनच थांबली आहे मी खायची.
गरम नाही तर मी हाताने हे केलं असतं आता.
म्हणूनच, तेच तेच त्याच्यासाठीच.
तुम्ही चमच्यान खाल्लाच नसता एवढं प्रॉब्लेम नाही.
चमच्याने वडा, <laughs> चमच्याने वडा.
नाही मग तो पुष्कळ
थालीपीठ पण आलेलं आहे आणि आम्हाला जास्त प्रॉपर जेवण जेवायला आवडत नाही, त्याच्यामुळे आम्ही असं काहीतरी खातो.
पोटभर जेवायचं.
तर आम्ही आता इथून जेवून निघालेलो आहोत आणि आम्ही हे घेतलंय आईसाठी.
आणि आईसाठी आम्ही हे घेतलंय आगळ.
अगं मगाशी तू अगं बोललीस ना,
आगळ. मी आगळ बोललीच नाही, मी आगळच बोललीये.
जो फटाकडे तो ऍक्च्युली तो व्हिडिओ कॅप्चर झाला नाही गाईज. मित्रांनो, गाईज म्हणण्याच्या मित्रांनो, भाई और बहनों, ये आगळ बोल रही है.
मैत्रिणी पण बघतात असं. तर हे घेतलेलं आहे आम्ही इथून आणि आम्ही जे जेवलोय ना ते खूप स्वस्त आणि मस्त होतं.
हं? स्वस्त, स्वच्छ, सुंदर, जबरदस्त.
दोन थालीपीठ, एक एवढं मोठं पराठा, मग एवढं मोठं पराठा होतं की दोन पराठे होतील एवढे. त्याच्यानंतर अजून काय आम्ही वडे खाल्ले दोन, ते पण मोठे मोठे होते आणि क्वांटिटी खूप जास्त होती.
वड्या खाल्लेला वडा पण एक नंबर.
आणि आमचं Yes Karde रोडला आहे आणि खूपच छान होतं.
त्या हॉटेलचं नाव होतं the point of view, Joshi's the point of view, Dapoli Karde रोडला राईट साईडला जातो ना.
खूप टेस्ट पण छान होती, क्वांटिटी पण खूप जास्त होती आणि इतकी होती की माझं पोट पॅक झालेलं आहे, अतुलचं सुद्धा. आणि आमचं फक्त दीडशे रुपये दीडशे रुपये बिल झालेलं आहे.
आमच्या दोघां दोघांचं पोट पॅक झालं, त्यात पाण्याची बॉटल पण.
येस येस आणि त्याच्यानंतर हे एवढं मोठं आगळ घेतलेलं आहे आम्ही.
<laughs> ते हे वेगळं, हे वेगळं, ते दीडशे रुपयात नाही.
हे सेवन्टी फाय रुपीजला भेटलेलं आहे आम्हाला.
हम्म.
सो छान असं मस्त पैसे वाचले, त्याच्यामुळे आनंद झालेला आहे आणि स्वस्त छान खायला भेटलं.
पैसे वाचले आणि पोट जाम.
काही असं होतं.
कोकणात ऍक्च्युली होतं काय, तुम्ही छोट्या ठिकाणी जरी गेलात तरी तुम्हाला जेवण सुंदर आणि स्वच्छ मिळतं.
येस.
जेवढं म्हणजे मी बघितलंय तेवढं.
आणि आम्ही गेलेलो तर प्युअर व्हेज होतं, कारण की आम्ही व्हेजिटेरियन आहोत, त्यामुळे येस.
जे नॉनव्हेज आहेत त्यांनी दुसरीकडे जा, ते आम्हाला माहित नाही कुठे जायचं तुमचं.
<laughs> पण हे छान होतं.
तुमचं तुम्ही तुम्ही आणि शोधा,
जे व्हेजिटेरियन आहेत त्यांच्यासाठी हे छान होतं आणि आम्ही शक्यतो व्हेजिटेरियन हॉटेलच प्रेफर करतो.
कारण की आम्ही प्युअर व्हेज आहोत.
येस. सो आता आम्ही चाललोय गणपतीला पाय पडायला.
आंजरल्याला कड्यावरचा गणपती, आंजर्ले येथील सुप्रसिद्ध कड्यावरचा गणपती.
आंजारले आंजर्ले येस, तिकडेच, तेच ते तिकडेच आम्ही चाललोय आता. आणि
सो फायनली आम्ही आज पोचलो आहे कोकणातील एक अत्यंत पवित्र आणि निसर्गरम्य स्थळ श्री कड्यावरचं गणपती, जे आहे आंजर्ले गावात. आणि इथे मंदिरात एंटर करताच इतकं छान वाटत होतं. हे जे मंदिर आहे ते डोंगराच्या अगदी टोकावर वसलेलं आहे. इनफॅक्ट बाप्पाची जी मूर्ती आहे ती उजव्या सोंडेची आहे आणि ही एक खूपच दुर्मिळ रचना आहे. आणि इतकं छान गणपतीची मूर्ती होती. गणपतीचे हे जागृत स्थान भक्तांच्या श्रद्धेचे केंद्र आहे आणि इथे आल्यावर मनाला एक विशेष शांतता लाभते. दर्शन घेतल्यावर बाजूलाच शिवमंदिर सुद्धा होतं, तिथे सुद्धा आम्ही दर्शन घेतले. तिथलं वातावरण अतिशय शांत, प्रसन्न आणि आध्यात्मिक अनुभूती देणारं होतं.
वाट लावली ना सगळी.
मस्त आहे गणपती ना?
इकडे गणपतीचं पहिलं पाऊल
कुठे?
इकडे.
त्यानंतर आम्ही गेलो त्या जागी जिथे असं मानलं जातं की गणपती बाप्पांनी सर्वप्रथम पाऊल ठेवलं होतं. ही जागा आणखी उंच डोंगरावर आहे आणि जेव्हा तुम्ही या ठिकाणी उभं राहता तेव्हा समोर दिसतं एक अद्भुत दृश्य. समुद्राची अथांग रेष, निळसर आकाश आणि हिरवगार झाडांची रांग, हे सगळं डोळ्यांपुढे एक निसर्गचित्र उभं करतं. त्या क्षणात सगळं काही शांत होतं, फक्त वाऱ्याची झुळूक आणि मनातील भक्ती. त्यानंतर पुन्हा आम्ही हॉटेल रूमवर आलेलो आहोत.
अतुलने काजू आणले,
सॉरी.
काजूची बोंड आणले झाडावरून तोडून, आमचे रिसॉर्ट मध्येच होते. <laughs> हवरट माणूस, एवढं अक्क कसं काय खाऊ शकतो? ते हे नाही होत घशाला, खवखवत नाही?
चांगलं.
काही होतात ना तसे. मी एकदा खाल्लेलं, त्याच्यानंतर म्हणून मी खायची नाही, खवखवायचं तर. मी जरा आता खाऊन बघते कसे आहेत. शेड घेऊन आलेले आहेत.
खा.
घशाला लागते माझ्या.
हा, तुला खायची सवय नाही. अरे खा ना, असं डायरेक्ट आहे बा असं.
तुझं पाणी पाणीच गिळ, पूर्ण नको गिळू.
<laughs>
शिट. अरे कसं खाणार आहे, अशी कापतात ना.
असं पण खातात.
थोडा वेळ विश्रांती केल्यानंतर आम्ही पोहोचलो कोळथरला. अतुल क्रिकेट खेळायला गेला आणि मी सरळ समुद्र किनाऱ्यावर आले. समोर क्षितिजावर मावळता सूर्य आणि त्याच्या समुद्रावर पडणाऱ्या प्रतिबिंब एकदम स्वर्गीय दृश्य होतं. इथेच समुद्र किनाऱ्यावर एक खास ठिकाण आहे, पात्रादेवीचं मंदिर. हे मंदिर अगदी समुद्राच्या कडेला आहे. तिथे पोहोचण्यासाठी थोडं पाण्यातून चालत जावं लागतं, पण त्या दिवशी पाण्याचा प्रभाव खूप जास्त असल्यामुळे आम्ही तो प्रवास पुढे न करण्याचा निर्णय घेतला. जायचं राहून गेलं, पण समुद्राच्या सानिध्यात घालवलेले प्रत्येक क्षण खूपच खास होते.
मला असं वाटतंय की व्हेज मंचाव सूप, ग्रीक सलाड आणि हक्का नूडल्स.
हं? काय? हं. तुला वाटलं तेच फायनल.
मी तुला विचारते, तुला काय वाटतंय?
मला मला वाटून काय फायदा नाही. नो कमेंट.
पण मी विचारते, तुला काय वाटतंय?
मला वाटतं ते काय होत पण नाही, मला वाटून पण काय फायदा नाही.
अरे, तुला काय पाहिजे ते तर सांग.
मला तुझ्या तुला जे हवं तेच मला हवं, दुसरं काय नको.
अरे, तुला काय ऑर्डर करायचं ते सांग मग.
तुला हवं ते काय हवं ते सांग.
मला काही चालेल.
काय सांग आता, तू काय म्हणालीस ते सांग.
काही.
व्हेज मंचाव सूप,
आणि नूडल्स.
कारण का मला तेच समजणार ना तुझ्या बोलणार तेवढंच.
दम बिर्याणी नको तुला?
हां, मला नको यार बिर्याणी, मला दाल खिचडी हवी.
मग दाल खिचडी मागू.
पण ते तुला आवडणार नाही म्हणून मला नको आहे.
दाल खिचडी, ग्रीक सलाड आणि मंचाव सूप, बस.
मला नको नको नको.
हो, असंच आहे. दाल खिचडी मागू आपण, चल.
आधी क्वांटिटी बघ, नाही तर मग हक्का नूडल्स मागवायला लागते.
अरे यार, काय फालतू मग कमी असली तर नंतर हक्का नूडल्स मागू.
मग दाल खिचडी कमी असली तर क्वांटिटी. Hakka noodles.
<laughs> Noodles. चल, ऑर्डर कर, चल.
सो फायनली आमचा डिनर आलेला आहे. इतकं सगळं डिस्कशन झाल्यानंतर तुम्ही बघू शकता काय ऑर्डर केलं आहे आम्ही.
The next day.
आम्ही आता निघालो. आमची बसंती इकडे उभी आहे. अरे डोळा मारते, परत मारला. आजी आले घ्यायला, बिया घ्यायला आजी आले.
किती पाहिजे?
चार दे, पाव किलो दे.
बस बस.
हा, आणि कंजूस कंजूस प्रियंका.
म्हणजेच काय आता आजी बरोबर झाल्या.
चला, bye bye.
Bye bye.
Take care. आम्हाला ऑलरेडी दोन फणस दिलेत आणि इकडे फणस आहेत तर स्वतः काका चढले त्याने, काकाने काढला फणस.
किती मिनिटं लागली आता असं? अरे हा इथनं काय करतो, मी वर चढ- चढतो.
काढला त्यांचा, मी सगळ्याचा काढला. तर त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही अजून एक फणस घेऊन जावा.
ना ना, अरे म्हणजे काय, आता त्यांना आता सांगितलं मी चालत ते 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 केलं. त्याच्यात घरी
ह्याच्यात
पण हाटूल मोठा घराकडे गाडी.
बारीक पण भरपूर.
हा, आणि तो तो कसा आहे चढ.
हा इकडं समुद्र आहे.
हा, तयार आहे बहुतेक.
हो हो.
हा, पिकला.
फणस घेऊन आले. Oh my god, extra.
घे घे, हे उघड,
Sorry sorry,
नीट उघड.
थांबा, सेटलमेंट करू दे मला.
याची काय त्याला तुमच्याकडे घ्या थोडा असू दे, मी इथे ठेवतो. हा दे छोटा दोन आपल्याला एक
आजीला शेंडा, सिल्वर शेंडा,
मागे मागे म्हणलं गरम नाही ना होणार जास्त.
प्रीमियम फणस
फणस. Then we have आंबे, we have काजूची बोंड, ओले काजू आणि अजून काय घेतलंय, तळलेली फणस, फणसाचे गरे.
बाजूला. मला सोड.
सो फायनली आम्ही आता मुंबईला जाण्यासाठी निघालेलो आहोत आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि of course bell button press करायला विसरू नका, जेणेकरून नेक्स्ट टाईम आम्ही जेव्हा व्लॉग अपलोड करू लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. Bye bye.